Ashti तालुक्यातील दादेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष म्हस्के यांची कन्या आर्या संतोष म्हस्के इयत्ता चौथीत शिकणारी हिचा आज दहावा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं कोल्हेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. संतोष म्हस्के हे फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पाईक आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हेच ब्रीदवाक्य उराशी बाळगून लाईनमॅन व ग्रामपंचायत सदस्य संतोष म्हस्के यांनी आपल्या कन्येचा वाढदिवस इतर अनाठाई खर्च न करता शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करून साजरा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, तुम्ही जरी साहेब नाही झाले तरी हरकत नाही, परंतु आपल्या मुलांना शिकवा, त्यांना साहेब बनवा आणि तुम्ही साहेबांचे बाप बना. हेच विचार मनात ठेवून संतोष म्हस्के हे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देत आहेत आणि त्यांचे मुलेही चांगले हुशार आहेत. याआधीही संतोष म्हस्के यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त याच शाळेमध्ये शालेय साहित्यांचं वाटप केलं होतं आणि आज सुद्धा कुमारी आर्या म्हस्के हिच्या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आल्यानं सर्व स्तरातून संतोष म्हस्के यांचं कौतुक होत आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक वाटाळे सर, नरुटे सर, युवा नेते दीपक पोकळे, राजू पोटे, पोपट कोल्हे, किसन शिंदे सर, सौ मनीषाताई संतोष म्हस्के सह सर्व परिवार आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधव सह कॅमेरामन अमोल घोडके, कोल्हेवाडी, Ashti.
ओके.
काय आणलेलं ते? हे काय आतमध्ये जा, आतमध्ये जा.
कोण?
हे.
नाही नाही, समोसे आहेत ना नुसते याच्यात.
हर्षा, इकडे तू.
एक एक मांडा ना, एक मांडायचं प्लेट मध्ये लगेच द्यायचं प्लेट.
हा, तिथे आहे ना आतमध्ये, आतमध्ये तिथे तू दे एक एक
आतमध्येच पोरं आणते ना आतले.
हा, मग तसं करा.
पोरांना.
नाही नाही नाही, फोटो घ्या ना एक असा खाऊ वाटप करताना.
हा, खाऊ वाटप करताना फोटो घ्या.
हा. ए, तू पण जा ना. तुमची पोते आहे बरं का राजू.
द्या वाटा सगळ्याला.
हा, ते वाटीत आहे ना आता.
त्यांना नाही देऊ. ए, त्यांना काय देऊ?
कोणाला? कार्तिकला.
ये.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
उभे राहा बरं सगळे आणि उभं राहून तिला विश करा. आपल्या दररोजच्या परिपाठात करतो तसं.
One two three start.
Start. Sit down.
ते चार लावतो मी.
हे सध्या गालफुग्यामुळं काही जण
ओके.
हा शनिवारी गावातून येतात मुलं इकडे.
प्रत्येकी दहा समजा.
वाडीतली संख्या कमी आहे, बाहेरून येतात.
संतत ते चार येत खडकावरले निलेश, रमेश उदरचे ते तिथून ते तिघे येते, वांदिलेची एक मुलगी. येतं इकडलेच आहेत आमचे.
बाहेरचे जवळपास निमित्त दादेगावचे युवा नेते आदरणीय दीपकदादा पोकळे हेही आपल्या शाळेत आज उपस्थित राहिलेले आहेत. तर शाळेचे मुख्याध्यापक आणि या गावचे, या वस्तीचे, आपल्या वाडीचे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय शिंदे सर या दोघांनाही मी विनंती करतो की दीपकदादाचा सत्कार, एक छोटेखानी सत्कार शाळेच्या वतीने संतोष म्हस्के या सर्वांनी करावा, मी अशी त्यांना विनंती करतो. आणि वाटाडे सर करतील.
सध्या वाढदिवस म्हणलं की अनाठाई खर्च हा होतच असतो, परंतु अनाठाई खर्च न करता दादेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष म्हस्के यांची मुलगी आर्या संतोष म्हस्के हिचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने अनाठाई खर्च न करता संतोष म्हस्के यांनी अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. कोल्हेवाडी येथील जिल्हा परिषद अ, शाळेमध्ये लहान लहान विद्यार्थी विद्यार्थिनींना अ, शालेय साहित्याचं आणि खाऊचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा वाढदिवस तिचा अ, संपन्न झालेला आहे. आपल्यासोबत काही अ, मंडळी आहेत, जाणून घेऊया काय सांगणार आहेत. आज आपण वाढदिवसाला अ, उपस्थित राहिलात, कशा पद्धतीने तुम्ही आर्याला शुभेच्छा देणार?
कुमारी आर्या संतोष म्हस्के हिचा अं, दहावा अं, वाढदिवस आहे आणि तो इकडं तिकडे साजरा न करता शाळेमध्ये साजरा केलेला आहे. अतिशय सुंदर अशी आमची कोल्हेवाडीची जिल्हा परिषद शाळा आणि अतिशय सुंदर असे सर म्हणजेच आमचे नरोडे सर आणि वाटाडे सर खूपच अं, शाळेचं म्हणजे नाव गावामध्ये सुद्धा एकदम अं, चांगल्या प्रकारे अं, लोकांना माहिती आहे. आणि आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रमानिमित्त शालेय शिक्षण आपलं म्हणजे शालेय साहित्य आणि मुलांना खाऊ वाटप करून अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज या ठिकाणी झाला. आणि माझ्याकडून आर्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
सर, आपण काय सांगणार?
आर्या संतोष म्हस्के इयत्ता चौथीमधील विद्यार्थिनी हिचा आज वाढदिवस. त्यांचे पालक, ग्रामस्थ, गावातील ज्येष्ठ नागरिक, पालक, विद्यार्थी या सर्वांनी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्हेवाडी या ठिकाणी शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करून अतिशय स्तुत्य उपक्रम. मागेही अ, आर्याचे वडील संतोष म्हस्के अ, यांनी त्यांच्या मुलाचा वाढदिवस हे अशाच पद्धतीने याच ठिकाणी शाळेत साजरा केला होता. विविध उपक्रमा अंतर्गत ते वाढदिवस मुलांचा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतात. या प्रसंगी आर्या अ, कुमारी आर्या याला वाढदिवसाच्या अनंत अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
एकंदरीत या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की कुमारी आर्या संतोष म्हस्के हिचा अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढदिवस या ठिकाणी उत्साहात साजरा झालेला आहे आणि सरांनीही त्याचबरोबर अ, पोटे साहेबांनी आर्याला अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि अ, पुढे विद्यार्थ्यांनी येणाऱ्या ज्या ज्या विद्यार्थ्याचा वाढदिवस असेल त्या विद्यार्थ्यांनी अनाठाई खर्च न करता अशाच प्रकारे शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं किंवा गणवेशाचं त्याचबरोबर खाऊचं वाटप करावं अशीच माहिती या ठिकाणी अ, शाळेचे शिक्षक यांनी दिलेली आहे. तेजवार्ता न्यूजसाठी कॅमेरामन अमोल घोडकेसह संदीप जाधव, कोल्हेवाडी, Ashti.